अध्यक्ष महोदय, या विम्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी आढळून आले आणि विमा कंपन्यांना जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा नफा या या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या अंतर्गत झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना न मिळता कंपन्यांना मिळतो, या संदर्भात शेतकऱ्यांच्याही मनामध्ये नाराजी होती. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि विम्याच्या संदर्भात जुन्या पद्धतीची विमा योजना सुरू करावी, दोन टक्के खरीपासाठी, दीड टक्का रब्बीसाठी आणि पाच टक्के फळबागांसाठी, अशा प्रकारे ते विम्याचं स्वरूप या ठिकाणी जुन्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी इंट्रोड्यूस झालं. आणि त्यामुळे जो काही फायदा आपल्याला झाला आहे, जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचंच फक्त या ठिकाणी टेंडर कंप विमा कंपन्याचा आलेला आहे आणि साडेचार पाच हजार कोटी रुपये राज्य सरकारचे या ठिकाणी वाचलेले आहेत अंदाजे. तर त्या साडेचार पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून दर वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करता येईल. त्यासाठी ही नवीन विमा योजना या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामध्ये जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर शेवटी शेवटच्या ट्रिगरलाच अफेक्ट करतात. शेवटी पीक कापणी प्रयोग हा शेवटी होतो आणि पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन या ठिकाणी कमी झालं तर त्याला विमा या ठिकाणी लागू होतो. त्यामुळे अशा
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय म्हणाले की शेवटचा ट्रिगर
दृष्टिकोनातून दर वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करता येईल. त्यासाठी ही नवीन विमा योजना या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामध्ये जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर शेवटी शेवटच्या ट्रिगरलाच अफेक्ट करतात. शेवटी पीक कापणी प्रयोग हा शेवटी होतो आणि पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन या ठिकाणी कमी झालं तर त्याला विमा या ठिकाणी लागू होतो. त्यामुळे अशा प्रकारचे
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्री महोदय म्हणाले की शेवटचा ट्रिगर अतिशय महत्वाचा असतो आणि त्याच्यावर हे चार ट्रिगर अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही राजेश भाऊंचं जर उत्तर त्या ठिकाणी बघितलं नाही तर त्यांचा जो प्रश्न बघितला तर शेवटच्या ट्रिगर जो आहे तो सोडून सुद्धा इतर ट्रिगरला मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लागतो. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, हे उत्तर थोडंसं फार वेगळं वाटलं, म्हणजे बँकेत चोरी झाली म्हणून चोराला पकडण्याच्या ऐवजी बँकेच बंद करून टाकायची अध्यक्ष महोदय. आता हे जे चार ट्रिगर आहेत त्याच्या अंतर्गत शेतकऱ्याला आतापर्यंत मदत मिळत होती, म्हणजे जे काही योजना सरकारने याच सरकारने आणली होती. अध्यक्ष महोदय, मग मंत्री महोदयाने असं सांगावं की ठीक आहे, आम्ही साडेसातशे कोटी, खरं तर तसं बघितलं तर राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे सहा हजार कोटी रुपये वाचावे म्हणून कदाचित ही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात यावा, नाही तर मग मंत्री महोदयाने असं सांगावं या ट्रिगरच्या अंतर्गत आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, ठीक आहे, आम्ही विमा कंपनीला तिथं पैसे देणार नाही, आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, विमा कंपनी ऐवजी सरकार या चार ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हे सरकार त्या शेतकऱ्याची जबाबदारी घेईल, असं तरी उत्तर अध्यक्ष महोदय या मंत्री महोदयांनी या ठिकाणी घ्यावं.
चला चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, त्या चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, चला मंत्री महोदय सांगा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रोहित पवार हे जे काही सांगतायत त्या गोष्टी काही अंशी जरी खरं असलं तरी हे जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर हे राज्य सरकारने दिले होते. केंद्र सरकारने ही विमा योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून या ठिकाणी चालवलेली आहे. त्यामुळे पूर्वीचे हे राज्य सरकारने ॲडिशनल तीन ट्रिगर या ठिकाणी ठेवले होते, परंतु नवीन विमा पीक विमा योजनेमध्ये अशा प्रकारचे तीन ट्रिगर कमी करून त्यामध्ये पंचनाम्याची सिस्टीम ठेवलेली आहे. शेवटी पीक कापणी प्रयोग आहे, पंचनामे आहे, परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न या ठिकाणी त्याचं सिद्ध होतं, कमी झालं की जास्त झालं की काय झालंय, आणि त्या दृष्टिकोनातून जर कमी उत्पन्न झालं असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्याला त्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडनं भरपाई निश्चितपणे मिळेल. अशा प्रकारची ही नवीन पीक पीक विमा योजना आहे. त्यामुळे जुने ट्रिगर परत आपल्याला लागू करता येणार नाही. अध्यक्ष.